नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि रेंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.